मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या राधाकृष्ण नगर येथील जाईचा मारुती मंदिर ग्रुपतर्फे छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव उत्साहात साजरा. जाईचा मारुती मंदिर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री पोपटराव जेजूरकर यांच्या पुढाकाराने विविध कार्यक्रमांचे आयोजन, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन. जाईचा मारुती मंदिर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आणि शिवजन्मोत्सव समितीचे माजी उपाध्यक्ष श्री पोपटराव जेजूरकर यांच्या पुढाकाराने राधाकृष्णनगर येथे शिवजन्मोत्सव उत्साहात साजरा झाला. माजी नगरसेवक व प्रभाग सभापती योगेश शेवरे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी खानदेश फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री मच्छिंद्र माळी तसेच क्रांती पालवे, विजय निकम, राहुल सहाणे, धीरज काकुळते, रामकृष्ण वाघ, अतुल पाटील, विनोद यादव, सोनू शिंदे, ऋषी बोराडे, कृष्णा पाटील, आदित्य पाल, जगन्नाथ भरीत, सतीश गांगुर्डे, शिवनाथ साळी, भरत निकुंभ, जे डी गोसावी, राजेंद्र पवार, श्री गरुड तसेच सौ अनिता पाटील, संगीता मोहन, मनीषा महाजन, उज्ज्वला गोसावी, मनीषा निकुंभ, संगीता कटारे, कविता पाटील, नानी सातारकर, जयश्री बुधा आदी उपस्थित होते. श्री योगेश शेवरे यांचा सत्कार श्री पोपटराव जेजूरकर यांनी केला, तर श्री मच्छिंद्र माळी यांना योगेश शेवरे यांनी सन्मानित केले. एकोणीस फेब्रुवारी रोजी वाढदिवस असलेल्या मुला मुलींचा यावेळी सत्कार करण्यात आला.
महाराजांनी अठरा पगड जाती, बारा बलुतेदार अशा सर्वांना सोबत घेऊन स्वराज्याची निर्मिती केली. खरं तर काका तुम्ही जे बोलले, खरंच छत्रपती शिवाजी महाराजांना डोक्यावर न घेता त्यांचे आचार विचार आपण डोक्यात घेतले पाहिजे.
अध्यक्ष व समता परिषदचे शहर उपाध्यक्ष माननीय मच्छिंद्रभाऊ माळी यांचा वाढदिवस.
यावेळी क्रांती पालवे यांनीही मनोगत व्यक्त केले.
तो वाढदिवस बघा, वाढदिवस असावा तर असा असावा, तो पूर्ण जगभरात साजरा होत आहे. आज दूध साखरेचा योग आहे योग आहे तर त्यांनाही आपल्या सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण शिवरायांची शिवरायांचा जन्मोत्सव साजरा करतो आहोत. हा जन्मोत्सव साजरा करत असताना इतका आनंद होतो का या दिवसाची आपण आतुरतेने वाट पाहत असतो. आणि विशेष करून आज या दोन मुलींना, नाव काय यांचं?
वंशिका आणि वेदिका, वंशिका आणि वेदिका त्या दोन मुलींचा बी वाढदिवस, परत आपले मित्र मच्छिंद्र होमाळे यांचा बी वाढदिवस. म्हणजे विचार करा का आज योग काय असेल का महाराजांच्या जयंत जन्मोत्सवाच्या दिवशी या तीन तीन जणांचा जन्मोत्सव वाढदिवस, तर हा सा-, चार हे म्हणतो आपण त्याला. तर महाराजांनी तीन जणांना असा आशीर्वाद दिला आणि ते या जगामध्ये आले. हो, जेणेकरून आज महाराजांसमोर सहज त्यांचा वाढदिवस साजरा होतो. हो, असा योग फार कमी लोकांच्या नशिबात असतो. मी एवढंच सांगू इच्छितो का महाराजांनी आपल्याला जी, अ, शिकवण दिली त्या शिकवणीवर पाऊल ठेवून आपण सगळं सांगण्याचा प्रयत्न करू आणि चालत राहू. कारण महाराजांना तेच अपेक्षित होतं का जे महाराजांनी आपल्याला शिकवलं घडवलं तेच आपले महाराजांचे आपण जे मावळे आहोत मावळ्यांनी सगळ्यांनी तसंच वागावं हीच त्यांची इच्छा होती. त्यांची इच्छा परमेश्वर पूर्ण करो, हो, आपण सगळ्यांनी तसं वागावं ही मी विनंती, नम्र विनंती करतो.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.